आम्ही चाललो आहे भराडी देवीच्या दर्शनाला. तुला काय खायला द्या काहीतरी. छोटस क्यूटस धरण आहे, हा पूल आहे, ते मस्त मंदिर आहे.
कुठे? छान मंदिर आहे, जुनं स्ट्रक्चर आहे एकदम कोकणी, छान ना.
ही कशी वाटली तुला? हो,
12 डिसेंबर आज जत्रा येते. गावाकडून जरा खाऊ पिऊ घेतला
आम्हाला रस्ता भेटत नाहीये. तर दिवेशने अशा प्रकारे पहिला शब्द पूर्ण केला आहे.
मध्ये. आणि हा समुद्र आहे.
गर्दी असता, पण आता दुपार झाली ना, आता परत संध्याकाळपासून.
अवतार झाला ना आता. Good morning guys, this is next day आणि आम्ही आता चाललेलो आहे मंदिरामध्ये. आधी कुलदैवतच्या मंदिरात जाऊ आणि मग पुढे बघू कुठे जायला मिळते तिकडे जाऊ. ठीक आहे, आपण भेटू थोड्या वेळाने.
ग्रामदैवतेचं दर्शन घेऊन आम्ही इथे आता विठ्ठल रखुमाई मंदिराच्या इथे आलोय. हे पाठी दिसतंय ते विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. आपण तर जाऊन दर्शन करू, मग नंतर पुढे जाऊ. सो हे मंदिर आता रिसेंटली बांधलं आहे. एक झालं असेल 4-5 वर्ष तरी, 4-5 वर्षापूर्वी बांधलं आहे. सो इथे अखंड हरिनाम सप्ताह वगैरे पण होतो. कालच एकादशी निमित्त पण प्रोग्राम होते. सुंदर आहे मूर्ती, त्याच्यापेक्षा सुंदर आहे.
आता गावातलं सगळं दर्शन कंप्लीट झालंय आणि आता आम्ही चाललो आहे भराडी देवीच्या दर्शनाला. तर दिवेश घेऊन चाललाय मला. तर तिकडे जाऊन आम्ही बघू आता कसं आहे, तुम्हाला दाखवतो मंदिर. ऐकलं आहे मी त्या मंदिराबद्दल खूप, तर आता मला तिकडे गेल्यावरच कळेल.
खूप मोठी जत्रा भरते तिकडे.
जत्रा भरते तिकडे आणि मी नथ आणायला विसरली आहे, माझ्या आता लक्षात आलं. आम्ही आता सीएनजी भरायला थांबलोय. सीएनजी ची टाकी पूर्ण खाली झालेली. आता सीएनजी भरून मग आम्ही पुढे जाऊ. बघू आता किती वेळ लागेल.
मराठी अजून 40 मिनिटं लागतील तरी. ओके, आजचा दिवस बाहेरच आहे आमचा. नंतर मग संध्याकाळी आमचं बाशिंग बांधण्याचा कार्यक्रम आहे, कारण आज ठेवलंय सगळं. आणि भवानीच्या म्हणजे आमचं कुलदैवत जे आहे तिच्या मंदिरामध्ये, आमच्या गावातलं देव म्हणजे वाडीतलं, तर तिच्या इकडे नारळ ठेवायचा आहे, वाडीतल्या लोकांना भेटायला जायचं आहे.
आज खूप काम आहेत करायला बाबा, कारण आज आमचा इकडचा लास्ट डे आहे, उद्या आम्ही निघणार आहे.
हे सगळं आज लास्ट उद्या आम्ही निघणार.
इथून किती अंतरावर आहे अजून भराडी ते आपल्या गावापासून?
23 किलोमीटर आपल्या गावापासून. काय
किती अंतरावर आहे मंदिर?
हे मंदिर आपल्या गावापासून एक 35 किलोमीटर आहे, 35-37 किलोमीटर.
ओके, म्हणजे तसं लांबच आहे बघायला गेलं तर.
लांबच आहे.
का चाललोय आपण मंदिरात?
सांगतो तिकडे गेलो.
<laughs> मला पण ह्याचं रिझन माहित नव्हतं की हा का एवढा बोलतोय मंदिरात जायचं मंदिरात जायचं आल्यापासून. त्याचं रिझन मला नंतर कळलं. चांगलं रिझन आहे. म्हणणं आहे रस्ता दाखवायचा असतो.
चांगला रस्ता आहेत ना, गावचे रस्ते चांगले वाटतात.
त्यामुळे तुम्हाला मगासपासून बोलते रस्ता दाखव, रस्ता दाखव, रस्ता दाखव. त्यामुळे मी आता रस्ता दाखवते. यो बघा रस्ता, यो बघा, यो बघा रस्तो.
रस्तो,
येवा कोकण आपलोच असा.
चार मित्र आहे हो इकडे, बगळा, रेडा, मग
ह्या चार मित्रांनी आम्हाला अडवून ठेवलंय, बोलतात नाही जायचं पुढे. ओ बगळोबा. अजून एक सांगूच रवला, आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, त्यामुळे आम्हाला थोडं एक डाऊट आहे की मंदिरामध्ये गर्दी असेल की नाही. पण चांगला योग आलाय. आम्हाला ऍक्च्युली काल जायचं होतं मंदिरामध्ये, आमचा प्लॅन होता जायचं, जे नाही झालं. तर चांगला योग आलाय, नेमकं मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे आणि देवीच्या मंदिरामध्ये जायला भेटतंय. तर तिकडे जाऊन आता बघू. शक्यता तर आहे गर्दीची, नसली तरी चांगलंच आहे, असली तरी काय नाही करू शकत आहे आपण. <laughs> जायचं तर आहेच. पोचलोय आम्ही आता फायनली. अजून आतमध्ये आहे रोड. आंगणेवाडी ये. तर बेसिकली इकडे आंगणेवाडीची जत्रा भरते, ते सगळ्यांना माहितच असेल, तरी पण मी आपली सांगते.
इथपर्यंत लाईन असते,
इथपर्यंत
इथपासून गाड्या लागलेल्या असतात पार्किंगसाठी.
काय करते ती?
काय खायला का बघा, काय खायला का बघते.
हा, माझ्याकडे तर काय नाही. तर मित्रांनो, असं झालेलं आहे की गाय माझ्या जवळ येते आणि मला भीती वाटते आहे. हे बघा, तिला काहीतरी भूक लागली आहे, तिला काय खायला द्या काहीतरी. ओ, तिला खाऊक द्या काहीतरी. असं झालेलं आहे की आम्ही इकडे मंदिरात आलेलो, बट मंदिर बंद आहे. असं नॉर्मली होत नाही, <laughs> पण आज बंद आहे कारण
धार्मिक विधी चालू आहे, वार्षिक धार्मिक विधी चालू आहे.
इथे वार्षिक धार्मिक विधी चालू आहे, त्यामुळे मंदिर हे 12 डिसेंबर ते 14 डिसेंबर बंद आहे. तर आम्ही असं ठरवलंय की आम्ही परत येऊ, जेव्हा पण आम्ही गावी येऊ तेव्हा येऊ.
आता सध्या नाही मिळत आहे जायला आतमध्ये, तर काहीतरी रिझन आहे त्याच्यामागे. तर ठीक आहे, चांगलं आहे, आपण नेक्स्ट टाइम येऊ परत.
तुम्हाला इथूनच मंदिर दाखवतो आता. मंदिर इथूनच दाखवतो आणि इथूनच पाया पडतो.
मस्त मंदिर आहे. एवढंच दाखवू शकते मी सध्या. जेव्हा आम्ही नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा मी पूर्ण मंदिर दाखवेन. खूप लोक येत आहेत ॲक्च्युली आणि खूप लोक येऊन रिटर्न जात आहेत, कारण की इथे तुम्ही बघा मार्केट पण म्हणजे आजूबाजूचं आहे सगळंच बंद आहे. खूप लोक येऊन रिटर्न जात आहेत. खूप लोक येऊन रिटर्न चालले. आम्ही तरी त्या मानाने खूप जवळूनच आलोय.
गरम होत आहे.
अर्धा पाऊण तास मे बी लागला असेल आम्हाला इकडे पोहोचायला. तर त्या मानाने आम्ही जवळून आलोय. का लोक काय माहित आता कुठून कुठून, कोल्हापूर वगैरे कुठून कुठून लोक येतात, तुला माहिती आहे आता. मंदिर बंद असल्यामुळे आम्ही आता रिटर्न जातोय. कुठे जातोय माहित नाहीये. दिवेश मला सरप्राईज देतोय वाटतं. दिवेश सांगत नाही, दोनदा विचारलं कुठे जातोय बरं, म्हणून मी असं म्हटलं. तर बघू, त्याला सवयच आहे, तो कधी सांगत नाही. तर कुठेतरी जाऊच आणि मग आम्ही आमच्या घरला वापस जाऊ, आमच्या घरात जाऊ नंतर.
घरात घरात जाऊ.
ठीक आहे. तर देवाचा आशीर्वाद कुठून पण घेतला तरी ते चांगलंच असतं, देव सगळीकडेच असतो. तर नेक्स्ट टाइम मी येईन, जेव्हा आता आम्हाला परत यायचंच आहे गावी, तर येणं जाणं चालूच असतं, तेव्हा येईन देवीची ओटी भरायला. दोघांनी येऊ आम्ही जोड्याने. आता आम्ही जंगलातून चाललो बघ, एवढी झाडं आहेत आजूबाजूला, जंगलच वाटतंय ते पूर्ण. बाजूला साईडला छोटस क्यूटचं धरण आहे, हा पूल आहे आणि असं इथे बघाल तर हे मस्त मंदिर आहे. सातेरी जलदेवीच्या मंदिरामध्ये आलोय आम्ही, देवी सातेरी. मस्त सुंदर वाटतं ॲक्च्युली, माहिती आहे का. इथे पूर्ण बघा तिकडे दिसतंय तुम्हाला, तेच ते धरण आहे ना मगाचं ते गेले आहे. अशी इकडे वरती माडाची झाडं आहेत आणि हे आहेत आमचे अहो. चला, खूप मस्त आहे. असं असतात ना गावी आपल्या कशी जुनी मंदिरं असतात बघ, तशा टाईपचं वाटतंय ना.
तसंच आहे.
हा मस्त, मला खूप आवडतात असे मंदिर, फील येतो वेगळा.
जुनं मंदिर आहे.
बाजूने पाणी आहे बघ मंदिराच्या.
ओ, म्हणून ते जलमंदिर आहे का? हे बघा. म्हणून त्याला जलमंदिर बोलतात. इथे पण पाणी आहे, दोन्ही साईडने पाणी आहे.
सो सगळीकडेच सध्या ओटी भरणं वगैरे, नवस बोलणं, नवस फेडणे बंद आहे सगळे.
इथे म्हणजे आजूबाजूला तरी आम्ही आता तिकडे पण गेलो, ते पण मंदिर बंद होतं. सो मला एक्झॅक्टली नाही माहीत की काय रिझन वगैरे, पण इथे जे लिहिलं त्याप्रमाणे वार्षिक धार्मिक कार्य ब्रॅकेटमध्ये लोकांनी गावपळण आणि डाळ असं लिहिलेलं आहे. So we are not sure की एक्झॅक्टली काय असेल, बट त्याच्यामुळे आजूबाजूची मंदिरं सध्या तरी बंद आहेत.
चला.
तर तुम्हाला काय एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन असेल तर देऊ शकता आम्हाला. मंदिरचं ॲक्च्युली हे स्ट्रक्चर खूप छान आहे ना. हे बघ, इथे आतमध्ये पाण्यात जायला पण आहे.
कुठे?
तो बघ. साप आहे पाण्यामध्ये. हा बघा, हा बघा.
वाव, मस्त.
ओ my God, मी आता पाण्यात जाणार होती.
काय पडतंय? पाय पड.
ते पण शेवटी रूप असतं ना देवाचं.
तो गेला. चला.
मे बी काय कळणारा नसेल तो, पण आपल्यासारख्या साध्या माणसाला.
असं काही सातेरी देवीचं मंदिर आहे आणि त्याचा परिसर खूप छान मंदिर आहे. जुनं स्ट्रक्चर आहे एकदम कोकणी. आणि इथे माझी बायको. ए इकडे बघ, कसं वाटलं मंदिर तुला? छान ना?
मी कशी वाटली तुला?
छानच दिसतेस नेहमीप्रमाणे.
ये आपण इथून.
स्वतःची तारीफ करून घ्यायचं फक्त. चला.
आम्ही आता इथून निघतो, आमचं दर्शन झालेलं आहे. तर
फोटो पण काढून झाले, चांगले आले फोटो.
दर्शन झालंय आमचं, तर आम्ही आता इथून आमच्या घरी जातो आहे, कारण की घरी जाऊन पण आम्हाला खूप काम आहेत, बाशिंग वगैरे पण बांधायचं आहे ना. तर मग आई बाबा बोललेले लवकर या, तर आम्ही निघतो आता. हॅलो, आम्ही आता इथून निघालो, आता आम्ही घरी जातो. मस्त वाटतं इथून बघ, झाडाची झाडं.
चला, चल, thanks.
तर आम्हाला आता रस्त्यामध्ये एक रामेश्वर मंदिर लागलंय, तर आम्ही विचार करतोय ते पण बघूया. हे आहे वडाचं झाड आणि आहे शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा.
याला इतिहास आहे काहीतरी, बघूया आपण इतिहास वाचूया. जेव्हा सिंधुदुर्ग किल्ला बांधला होते तेव्हा त्याचं पश्चिमेकडील जे बांधकाम होतं ते तटाचं बांधकाम जे होतं ते काही टिकत नव्हतं. तेव्हा त्यांना दृष्टांत झाला शिवाजी महाराजांना श्रीदेव रामेश्वराचा. सो तेव्हा ते रामेश्वराच्या ह्या मंदिरात आले होते आणि आठवण म्हणून हे वडाचं वृक्ष लावलं होतं आणि यामध्ये गोमटी पण लावली होती. सो इथे पुतळा आहे शिवाजी महाराज. अरे आज जत्रा आहे,
आज काय?
आज इकडची जत्रा आहे, थांबून जायचं.
मग कधी होणार जत्रा स्टार्ट?
हो, मंदिर कांदळगाव, भाविकांचे स्वागत, सहर्ष स्वागत.
कुठे लिहिलंय जत्रेचं?
वार्षिक जत्रोत्सव गुरुवार 12 डिसेंबर आज जत्रा येते.
ओ वा वा वा, थांबूया का मग?
वा, भारी दिवशी आलो आपण. सो जत्रा असल्यामुळे इथे जरा सजावट आहे. आतमध्ये देव सजवून ठेवले होते, दिसत असतील छानपैकी. सो हे रवळनाथाचं मंदिर बाजूलाच मंदिराच्या, जाऊन आता पाया पडतो. तो आता
कुलस्वामिनी.
स्वामिनी मंदिर आहे इथे, रामेश्वर मंदिराच्या बाजूलाच आहे. सो बोललो जाऊ, जवळ आहे तर.
ओके चलो.
पारंपरिक
एकही मंदिर सोडायचं नाही आमका, सगळे मंदिरात जायचं.
मंदिर. रस्त्यात चांगलं वाटलं म्हणून थांबलो. छोटंसं मंदिर आहे, छोटंसंच मंदिर आहे पण मस्त आहे, प्रसन्न वाटणार आहे. मी इथून निघालो आहे मंदिराच्या इथून. ह्या गावाकडून जरा खाऊ पिऊ घेतला, बायको पैसे देते.
किती झाले?
290 झालेले, 290 झालेले, बरोबर आहे.
हा हा ठीक आहे.
जा बस जा.
हॅलो, तुम्हाला मी सुंदर असा ब्रिज दाखवते. हा हे बघा, नारळाची झाडं आहेत भरपूर आणि इकडनं ये चलो गाडी चालू करो बरोबर. आणि इथून पण दिसतात नारळाची काय काही झाड, मस्त वाटतंय. शेवटी डोळ्यांना जे सुंदर दिसतं तसं आपल्याला कॅमेऱ्यात तर दिसत नाही, but still you can see.
इकडे पार्टी चालू आहे.
काय बोललास?
इकडे पार्टी चालू आहे.
ह्यांची इकडे पार्टी चालू आहे, सभा भरलेली. ह्याला एकट्याला सोडलं मागे.
बिचारा टाकलं नाही त्याला.
<laughs> टाकलं नाही त्याका. ते नेतोय मला, बाय the way तुम्हाला सांगितलं नाही.
सरप्राईज आहे जरा, म्हणजे मी पण नाही गेलो तिकडे, तुला घेऊन जातोय.
घरी आम्हाला लवकर जायचं होतं, पण बघा दिवेश मला फिरत.
आम्ही लवकरच जाणार आहे. मी लवकरच जाणार आहे. जे काय आहे ते लवकरच करून सगळे लवकर घरी जाणार.
मस्त रस्ता आहे, सगळे आंब्याचे झाड आहेत. आंबा आंबा रे आंबा आंबा रे संपली.
सो देवगड तालुका जो आहे तो आंब्यासाठी फेमस आहे, त्यामुळे आता फक्त तुला आंब्याची बागच दिसणार इकडे तिकडे. आंब्याचं सीझन असतं तर आपण आंबे
अशी रस्ते चालता चालता तोडले असते.
हो, आपल्याला गुन्हा दाखल झाला असता.
हे बघ किती आंबे. आंब्याचे जर असं तर गाडीत जाता जाता आंबा, एक आंबा, दोन आंबा, तीन आंबा, असं 1 किलो आंबा घेऊन.
मला आठवतंय जेव्हा म्हणजे तिकडे दाखव ना. मला आठवतंय मावशीकडे, आम्ही मावशीकडे म्हणजे आपण मावशीकडे गेलेलो माहिती आहे ना, माझ्या मावशीकडे. तर ते काका आहेत ना, इथून पहिल्यांदा काय त्यांच्याकडे ओमनी होती. तर आम्ही एक वेळेस त्यांच्या आंब्याच्या सीझन मध्ये त्यांच्याकडे गेलो होतो. सो काय झालं होतं, आम्ही घरातून निघालो सकाळी 7:30-8 वाजता ओमनीमधून देवगडला जायला, आणि सगळ्या देवगडच्या रस्त्यातून आम्ही फिरतोय.
आणि आंबे तोडत होतात काय?
आणि नाही, आंबे तोडत नाही, सगळ्यांच्या घरी जातोय, सगळेजण पेट्या देतात.
अरे
कोणी कोण गोणी देतोय, गोणी करा, गोणी घ्या, आंबे घेऊन जायला.
का ओळखीचे होते?
हा, ओळखीचे, सगळे काकांच्या ओळखीचे.
हो, मला वाटलं असे कसे आंबे वाटत.
जो नाही नाही, आंबे कलेक्ट करायला आम्ही पूर्ण गाडी भरलेली आंब्यांनी आमची. तेव्हा मग काका ड्रायव्हर होते ना, म्हणजे गाडीवरती ड्रायव्हर होते STच्या, त्यामुळे त्यांची सगळ्यांची ओळख होती.
हा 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 हा.
त्यामुळे ते मस्तपैकी आम्ही घेऊन आलेलो. आणि एक तिकडे मी आंबा बघितला होता, हापूस आंबा, एवढा मोठा, एवढा मोठा आंबा बघितला होता मी. मला आठवलं अचानक देवगडचं.
तर आम्ही आता चाललेलो आहे गजबा देवी मंदिरमध्ये. गजबा देवी मंदिर मला आता कळलं कुठे जाणार आहे ते. जेव्हा दिवेशने एका काकांना विचारलं की गजबा देवी मंदिराचा रस्ता कुठून आहे, तेव्हा मला कळलं, त्यामुळे मी सांगते तुम्हाला पण. So let's go. By the way, आम्हाला रस्ता भेटत नाहीये. रस्ता भेटतोय, आम्हाला मंदिर भेटत नाहीये. तसं आम्ही लोकांना विचारत विचारतच आलोय, तर त्याने जसं सांगितलं आम्ही तसंच आलोय, तरी पण मला इथे तरी कुठे दिसत नाहीये.
सो हे आहे ते मंदिर कसबा देवीचं, जे आपण कणकवली स्टेशनला बघितलं होतं ना, आठवत आहे?
अच्छा, त्या पोस्टरमध्ये.
हा, पोस्टरमध्ये.
तर दिवेशने अशा प्रकारे दिलेल्या शब्दाप्रमाणे पहिला शब्द पूर्ण केला आहे. पहिल्या ठिकाणी मला घेऊन आलेला आहे.
सो हे आहे ते कसबा देवीचं मंदिर आणि हा समोर त्याच्या समुद्र.
मस्त आहे.
अजून फोडून दाखवतो व्यवस्थित, पहिला पाया पडून घेतो व्यवस्थित. चला दर्शन घेऊया आधी. चलो. तो जस्ट आम्ही आता बाहेर आलोय आणि हा समुद्र आहे, असा व्ह्यू आहे.
भारी वाटतंय व्ह्यू इथे.
मी हे मंदिर ॲक्च्युली इकडे बघितलेलं, कशामध्ये माहिती आहे?
ठीक आहे.
गावगाजा गजाली सिरियल होती ना, तिकडे आम्ही त्याच्यामध्ये बघितलं होतं हे मंदिर.
हा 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 हा
आणि मी त्याच्यातून सर्च करून घेतलं होतं हे मंदिर ॲक्च्युअलमध्ये कुठे आहे, तेव्हा माहीत पडलं होतं मिठबावमध्ये.
हा.
मग मी बोललो एकदा तरी येणार मी.
ते बोट बघ किती आहे.
हो.
होडी. चल तिकडे. कसं झालं दर्शन आमचं?
मस्त.
आणि खरं तर इकडे खूप रहदारी कमी आहे, म्हणजे खूप शांतता आहे, त्यामुळे इकडे खूप जरा शांत वाटते, खूप बरं वाटतंय. आता तू बोललेला तसं तिकडे लावलेलं की नाही कणकवली स्टेशनला, मग फेमस ठिकाण असणार, मग गर्दी का नाही?
हो, हा फेमसच आहे ठिकाण, पण आता आतमध्ये आहे ना ग, असं जवळ नाही, आतमध्ये यावं लागतं. मेन रोडपासून आतमध्ये यावं लागतं खूप, त्यामुळे एवढी गर्दी नाही आहे.
मस्त मंदिर आणि इथे बाजूलाच एवढं मोठं बघा ना किती छान दिसतोय बीच, मस्त वाटतंय. आणि मागेच मंदिर आहे. क्यूट आहे, छोटं आहे, क्यूट आहे.
देवीची मूर्ती पण छान आहे, बोलकी आहे, बोलकी, रिअल वाटते.
इथून खाली अशी बीचवर जायला पण जागा आहे, जिथे आम्ही आता नाही जात आहे. आता आम्ही इथे चाललोय कारण की आम्हाला लेट झालं ऑलरेडी. इथे एवढंच असतं का शांत, गर्दी नसते?
गर्दी असता, पण आता दुपार झाली ना, आता परत संध्याकाळपासून.
अच्छा,
हा हा.
संध्याकाळपासून लोक.
असतात ना, म्हणजे कारण की एकदम शांत वाटतंय ना.
हा, आता कसं ऊन आहे ना जरा तसा.
<laughs> हा,
खयसून येणार बाय?
कणकवली.
कणकवली. तर आता आम्ही पोचलोय कुणकेश्वरला. शांतच नाही, कारण की आम्ही खूप भर दुपारी फिरतोय, त्यामुळे खूप शांतता आहे.
आता आपण आलोय कुणकेश्वर देवस्थान.
अवतार झालाय ना आता.
ठीक आहे, ऍडजस्ट करून घ्यायचं सगळ्यांनी. सकाळी असं बनवलंय,
तिकडे तो सगळा समुद्र आहे आणि इथे ॲक्च्युली मंदिराचं काम चालू आहे, तर नवीन बांधतायत मंदिर पूर्ण रिनोव्हेट करतायत.
रिनोव्हेट करतायत.
चांगलं आहे.
अजून काहीतरी नवीन बघता येईल तुम्हाला नेक्स्ट टाइम याल तेव्हा.
नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा <laughs> तर काहीतरी अजून चांगलं असेल.
सध्या दर्शन घेतो, नंतर मग आपण बाकीचं दाखवू. पायऱ्या एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत, पडू शकतो माणूस. तू तर पडूच शकतेस. सकाळीचा समुद्राचा नजारा आहे. छान झोपलाय बिचारा. हवा मस्त लागते ना. सकाळीचा नजारा आहे.
आता मी रिटर्न चाललो आहे. मी खरं तर खूप दुपारचं आलो आहे इकडे. I think so संध्याकाळचं जर आलो आपण तर खूप सुंदर वाटेल, कारण की सनसेटसुद्धा बघायला मिळेल. बट आता आम्हाला घरी जायची घाई आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे थांबू शकत नाही आहे जास्त वेळ. तर आम्ही निघतोय, बट आम्ही कदाचित परत येऊ कधीतरी. आता काय इकडेच आहे ना. अशा प्रकारे इथे मंदिराचं बांधकाम चालू आहे. मस्त करतील असं वाटतंय मला अजून ही लोक.
चांगलंच करणार.
इथे पण काहीतरी बांधतात या साईडला.
रॉयल कारभार काहीतरी कर.
<laughs> रॉयल कारभार.
तो आपण कुणकेश्वरला आलोय, तर इथे ऍक्च्युली ह्याला दक्षिण काशी पण बोलतात. पांडवांचं वास्तव्य होतं इथे. त्यानंतर त्यांनी एक शिवलिंग पण बांधलं होतं. ते ओहोटी असतं ना, ओहोटी म्हणजे समुद्राला ओहोटी असेल तेव्हा ते दिसतं, आता सध्या नाही दिसणार. सो आणि अजून एक आहे की इथे खूप मोठी यात्रा पण आहे, जत्रा पण असते महाशिवरात्रीला. सो तिकडे हजारोने पब्लिक असते, लोक येतात खूप जण आणि बाहेरची पण लोक येतात, महाराष्ट्रा बाहेरची पण. मी एकदा आलो होतो, म्हणजे आम्हाला गाडी अक्षरशः 1 किलोमीटर लांब, 1-1.5 किलोमीटर लांब पार्क करून आम्हाला चालत यावं लागलं होतं गर्दीमध्ये. पण मस्त वाटतं, लाइटिंग वगैरे असते. जत्रा म्हटल्यावरती बाकी सगळंच आपल्या गावासारखंच असतं, पण खूप मोठी असते, खूप मोठ्या प्रमाणात. आता आम्ही जरा काहीतरी खातो, भूक लागली तर. आम्ही सकाळपासून काही नाही खाल्लं. सकाळी नाश्ता केला होता तेवढा.
दिवेशने तरी पोहे खाल्लेले.
हर्षने काही नाही खाल्लं, तिचा उपवास आहे.
माझा फास्ट आहे त्यामुळे मी काय खाल्लं नव्हतं.
तो तिच्यासाठीच काहीतरी बघूया आपण खायला.
उपवासाचं बघू आपल्याला काय भेटतं का इकडे.
तो आता आमचं गाव हिंडून झालंय पूर्ण.
आता घरी जायचंय, चला.
म्हणजे खूप ठिकाणी म्हणजे जे जे ठरवलेलं ते भेटलं, फक्त भराडी देवीचं आपल्याला दर्शन नाही घेता आलं.
दिवेश ठरवूनच आलेला की हर्षूला मी इकडे इकडे घेऊन जाणार आहे.
हा, पण भराडी देवीचं नाही मिळालं फक्त.
हा.
बघू आता नंतर येऊ तेव्हा बघू कधी यायला भेटतं तेव्हा ओटी भरावी लागेल मला, कारण मी बोललो होतो लग्नाच्या अगोदर की आमचं व्यवस्थित सगळं लग्न वगैरे झाल्यानंतर मग मी जोड्याने येऊन ओटी भरेन, म्हणून आलेलो खास. बघू आता. ठीक आहे, देवीला वाटतंय परत यावं तर येऊ दे.
ओके. हा, देवीला वाटतं आपण परत यावं म्हणून.
ठीक आहे, चला आता घरी जाऊ. घरी आमचा कार्यक्रम बाकी तो पण दाखवू. आता इथून निघतो डायरेक्ट कणकवली घरी. बाय.
बाय.